नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार, गुरुदेव कृषी केंद्र लोणबेहळमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे अनिल भाऊच्या शेतामध्ये आम्ही त्या दिवशी येऊन गेलो, त्या दिवशी आम्ही एक व्हिडिओ शूट करून गेलो. पण यायला नाही का आज जे व्हिडिओ शूट करून राहिलो, शेतकऱ्यांना वाटेल की बा एकाच माणसाचे एका हप्त्यामधून दोन व्हिडिओ शूट करते का, तर तशी गोष्ट नाही बंधू. हे गोष्ट म्हणजे कशी आहे की यायला आम्ही एक नवीन औषध दिलं होतं ॲग्रोक्रांती रक्षक नावाचं, तर त्याचा रिझल्ट बघण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे याच्या शेतामध्ये. तर यायला आम्ही म्हणलं होते फक्त म्हणलं तुम्ही याचे 2च तास मारून पहा आणि त्याचा आम्ही रिझल्ट पाहायला येतो. आता त्याची माहिती घेऊन तुम्हाला झाडाची ग्रोथ दाखवतो. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
पूर्ण नाव सांगून द्या तुमचं.
अनिल श्रीराम मारसेटवार.
अनिल श्रीराम, पूर्ण ॲड्रेस सांगा.
मारसेटवार. मुक्काम पोस्ट डेनी, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ. तर पलीकडून नाही का आमचं बाकीचं औषध मारलं तुम्ही, आणि तुम्हाला काय म्हणून गेलो की ॲग्रो क्रांती रक्षक बा इथं 2 तासावर मारून पहा.
हो. 2 तास मार.
1 लिटरची बॉटल दिली तुम्हाला, तर 1 लिटरच्या बॉटल तुम्ही दादा याच्यावर मारलं, आज किती दिवस झाले मारून?
हो. मार. आज चौथा ते पाचवा दिवस आहे.
चौथा ते पाचवा दिवस.
हो.
कसं वाटतं तुम्हाला?
चांगला रिझल्ट आहे, फ्रेश झाड झालं.
फ्रेश झाड झालं. आणि झाडाचं गोट हे दाखव बघ, ग्रोथ दाखव, म्हणजे कसं झालं झाड?
एकदम कवळेपणा आला, लवचिकपणा आला.
हा, लवचिकपणा आला. झाड कसं कवळं कंच आहे.
फ्रेश झाला.
तर हे औषध आता आम्ही बोलू शकतो का?
100% बोलावू शकता.
हा, कास्तकाराचं भलं होईल का?
रिझल्ट 100 भलं, एक नंबर भलं.
हा, कास्तकार खुश राहील याच्यावर?
हो, खुश आहे.
आता शेतकऱ्यांना वाटेल की बा हे साहेब नाही का कुठं नाही का यायचं व्हिडिओ मारते, त्या कंपनीचं मारते, या कंपनी. मी कोणाच्या सालानं नाही, जिसमे है दम वो बाजीराव सिंगम. ज्याच्यामध्ये दम ते बॉटल आमच्याजवळ, ज्याच्याजवळ दम सर त्याचा दम तुटला ते बॉटल आम्ही काढून फेकून देतो. आम्हाला काही घेणं देणं नाही, मला रिझल्ट पाहिजे आणि शेतकरी माझ्यासंग जुडून खुश राहायला पाहिजे, त्याच्यात मी आनंद मानतो. की शेतकऱ्या कास्तकारांना वाटेल की बा कवाय ते इंडिया क्रॉपमध्ये राहते, कवाय इंडस क्रॉपमध्ये राहते, कवाय ते इकडं दुसऱ्या कंपनीत राहते. माझं तसं काहीच घेणं देणं, कोणासंग काही घेणं देणं नाही. ज्याच्यामध्ये रिझल्ट आहे ते बॉटल मी घेतो जवळ. आता हे नवीन क्रांतिरक्षक म्हणून नवीन आम्ही औषध बोलवलं तर आम्हाला रिझल्ट चांगला वाटलं, तर आम्ही आता क्रांतिरक्षक बोलू आणि शेतकऱ्यांना देऊ क्रांतिरक्षक किंवा रिझल्ट कसा आहे क्रांतिरक्षकचं. तर दादा क्रांतिरक्षकबद्दल महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना काही सांगू शकता का तुम्ही?
रिझल्ट चांगला आहे. शेतकऱ्यांनी अविनाश भाऊला त्या औषधाबद्दल मागणी करावं.
मागणी करावं द्या. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा याच्यात,
7218208334.
डबल सांगा, एक वेळेस स्लोमध्ये सांगा.
7218208334.
हे तुमचा मोबाईल नंबर.
मोबाईल.
शेतकऱ्याचा फोन येईल, फोन उचल जा आणि त्याला माहिती दे जा की बा क्रांतिरक्षक कसा आहे बा.
हो, काय कसं? हो.
आमच्याजवळ एक से बडकर एक प्रोडक्ट आहे, असं म्हणजे एक बी आमच्याजवळ असं कमजोर नाही, कुठं रिझल्ट येते कुठं रिझल्ट येत नाही. आता ते टाकण्याचं प्रमाण कमी जास्त होऊन देते, पण आता तुम्ही बाकीचे इकडं मारले आमची औषध आमच्या जवळची तिथून तिकडं, ते बी काय गलत आहे का?
प्रमाण कमी जास्त. हो. ते बी रिझल्ट एक नंबर आहे.
हा,
ते बी एक नंबर आलेला आहे.
म्हणजे सगळेच आहे आमच्याजवळ.
सगळंच आहे.
पण मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एक निवेदन करतो की तुम्ही क्रांतिरक्षक एक वेळेस मारून पहा, स्वस्त आहे. तुम्हाला कमीत कमी नाही का 1300-1400 रुपये लिटर औषध पडेल तुम्हाला, तुमचं म्हणजे चांगलं होईल. एकच औषध एका लिटरमध्ये कमीत कमी नाही का 40 ते 50 पंप बनते, 40 मिलीचा डोस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.